आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला बागलाण तालुक्यातील धांद्री येथे पारंपरिक कीर्तनातून शिवरायांच्या विचारांचा जागर करण्यात आला. या प्रसंगी प्रख्यात कीर्तनकार रविकिरण महाराज तोंडाईचा यांनी आपल्या सुमधुर वाणीतून शिवरायांच्या विचारांचा जागर केला. शिवराय आत्मसात करायचे असल्यास शिवविचारांनी वाटचाल करावी लागेल आणि शिवविचार अंगीकारण्यासाठी स्वतःमध्ये बदल करावे लागतील. शिवराय दूरदृष्टी असलेले, चतुरस्र, प्रज्ञावंत, रणझुंजार, गनिमी काव्यात पारंगत, शस्त्रशास्त्र विद्येत निपुण असलेले महान व्यक्तिमत्व होते. ज्यांनी शिवविचार आत्मसात केला त्यांच्या जीवनाचे सार्थक होईल असे प्रतिपादन महाराजांनी केले. शिवराय घडवायचे असल्यास आजच्या महिलांना जिजामाता बनावे लागेल आणि जेव्हा समाज स्त्रीचा आदर करेल तेव्हा घराघरात जिजामाता उदयास येईल असे महाराजांनी विचार मांडले. विनोद शैलीतून आपले विचार मांडत महाराजांनी स्त्री शिक्षण, भाषिक सौंदर्य, शिक्षण, आधुनिकता, रूढी परंपरा, अध्यात्म आदी अनेक विषयांना हात घालून प्रबोधन केले. पंचक्रोशीतील गर्दीचे सर्व उच्चांक मोडीत काढणाऱ्या या कीर्तन सोहळ्यात उपस्थित जनसमुदाय महाराजांच्या विचारांनी मंत्रमुग्ध झाला. कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला लखमापूर येथील Sai International School and Junior College येथील विद्यार्थ्यांनी ओजस्वी शिवविचार मांडत उपस्थितांची दाद मिळवली. शिवकीर्तन प्रसंगी धांद्री गावासह पंचक्रोशीतील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांसह ग्रामस्थ व तरुण महिला वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवजन्मोत्सव समिती, ग्रामस्थ व तरुण मित्र परिवार धांद्री यांनी परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल, शेमळी.
Sai International School and Junior कॉलेजमध्ये शिकतो. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणारी नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श शासनकर्ता, मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा सन्माननीय व्यासपीठ, मान्यवर व येथे उपस्थित माझ्या सर्व शिवभक्त रसिको. अवघ्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन त्यांनी आभाळभर शौर्य गाजवले. अवघ्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन त्यांनी आभाळभर शौर्य गाजवले, असे राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी या किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. माता जिजाऊंनी शिवबांवर उत्तम संस्कार केले. शिवबांचे व्यक्तिमत्व एक आदर्शात घडवले. माता जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 15 वर्षी रायरेश्वरच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली व पुढे ती सत्यात उतरवली. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांनी सूर्याजी, तानाजी, जिवाजी असे जीवाला जीव देणारे मावळे जमावले आणि इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. त्यांनी शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला हात लागू नये म्हणून ते झटले. त्यांनी प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्याचा चोख बंदोबस्त केला. त्यांनी स्त्रियांचा आदर केला. त्यांनी नेहमी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले. म्हणून मला म्हणावेसे वाटते की ना कलम ना कायदा तरी सुखी होती प्रजा, ना कलम ना कायदा तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती राजा, माझा छत्रपती राजा. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्य कर्तव्य.